या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मुंबई ते सिंधुदुर्ग जलवाहतूक आता सुरू होणार आहे. मुंबई ते विजयदुर्ग रोरो सेवा बोट सेवा अंतर्गत एम टू एम ही प्रिन्सेस बोट विजयदुर्ग बंदरात दाखल झाली. मुंबईहून निघालेल्या बोटीची जयगड आणि विजयदुर्ग या ठिकाणी चाचणी घेण्यात आली. ही चाचणी यशस्वीही झाली आहे. राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पने चाळीस वर्षानंतर मुंबई ते सिंधुदुर्ग जलवाहतूक सुरू होणार. राज्याचे बंदर विकास मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतील ही सागरी रो सेवा कोकणच्या पर्यटन वृद्धीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे, ज्यामुळे पर्यटन वृद्धीमध्ये सुद्धा वाढ होणार आहे आणि जास्तीत जास्त पर्यटक हे इकडे फिरणार आहेत.
बोट अ, खराब वातावरण असल्यामुळे थोडीशी लेट आली आणि त्याच्यानंतर अ, बंदरात दाखल झाल्यानंतर अ, थोडासा उशीर झाल्यामुळे बोट सध्या इथे समुद्रात लँड करून ठेवलेली आहे आणि ती सकाळी आपल्या अ, ह्याच्यामध्ये अ, म्हणजे पांटूनच्या तिकडे येऊन ती अ, हे लँड केली जाईल बोट.
नाशिक जिल्ह्यामध्ये पोलिसांनी छापा टाकून सहा हजारपेक्षा जास्त जिलेटिन स्टिक्स आणि बावीसशे इलेक्ट्रिक डेटोनेटर्स जप्त केलेले आहेत. यामध्ये दीडशे मीटर डी एफ वायरचा सुद्धा समावेश आहे. तर या प्रकरणामध्ये पाच जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितलं की ही स्फोटकं परवान्याशिवाय घरात किंवा टेंडेडमध्ये ठेवण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे आणि अधिकचा तपास सुरू आहे. विजय वडेट्टीवार यांनी आपली प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. यामध्ये कृष्णा खोपडेंनी विधान परिषदेचे आमदार अभिजित वंजारींना दिलेली धमकी आणि त्या संदर्भातले व्हिडिओ आमच्याकडे आले आहेत असं म्हटलेलं आहे. हे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. मुळात दोन हजार वीसपासून दोन हजार एकवीसला त्या विभागातील जनसंपर्क कार्यालयाचा बोर्ड अभिजितजी वंजारी यांनी लावलेला होता आणि हे चार वर्ष झोपले होते का असा प्रश्नच वडेट्टीवारांनी उपस्थित केलेला आहे. आणि याबाबत कृष्णा खोपडेंनी कशा पद्धतीनं धमकी दिलेली याबद्दल भाष्य केलं आहे.
कृष्णा खोपडेंनी आमच्या विधान परिषदेचे आमदार अभिजित वंजारींना दिलेली धमकी, त्या संदर्भातले व्हिडिओ आता आमच्याकडे आहे, त्याचा रेकॉर्ड आमच्याकडे आहे. मुळात दोन हजार वीसपासून एकवीसला त्या विभागातील त्या विभागात जनसंपर्क कार्यालयाचा बोर्ड अभिजितजी वंजारी यांनी लावलेला होता. हे चार वर्ष झोपले होते का? आत्ता जाग कशी आली? आणि विधान परिषदेच्या आमदारांना, ते सहा जिल्ह्याचे आमदार आहेत पूर्व विदर्भातील, सहा जिल्ह्यातील मतदारांना त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यामुळे ते कार्यालय जनसंपर्क कार्यालय म्हणून त्या ठिकाणी उघडू शकत नाहीत. आणि खोपडे जर या पद्धतीनं धमकी देत असतील तर आम्ही काय गा बांगड्या भरल्या आहेत काय?
ज्या पद्धतीनं ते बोलतायत, हात लावून बघा, मग दिसेल तुम्हाला तुमचे काय कर्तृत्व आणि किती मस्ती आहे ती. पण या पद्धतीनं धमकी देणं, बघून घेऊन मारायची, हे कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं? ही हुकुमशाही आणि दादागिरी आणि गुंडगिरीचा धाक आम्हाला दाखवता काय? लोकशाहीमध्ये ते आमदार आहेत, चार वर्षापासून तो बोर्ड आहे आणि चार वर्षापासून विधान परिषदेच्या आमदाराला मी चंद्रपुरामध्ये कार्यालय उघडलं होतं, माझ्या नावाचा बोर्ड होता, आमदार वडेट्टीवार यांचं जनसंपर्क कार्यालय. हे आम्हाला या यांच्या उपकारामुळे आम्ही आलो, हे झालो काय? यांच्या माणसाची जिरवून ते आमदार झालेत आणि त्यांना त्यांच्या मतदारसंघामधले ते रहिवासी आहेत, तिथून ते निवडणूक लढलेले आहेत, आत्ता विधान परिषदेचे आमदार आहेत. त्यामुळे जनसंपर्कासाठी सहा जिल्ह्यातील लोकांसाठी ते कार्यालय खोलणं एवढं काय घाबरतात खोपडे? आणि यांच्या खोपडीमध्ये एवढं काय जातं आग असं बोलायला? आणि म्हणून त्यांना आमचं सांगणं आहे, अशा प्रकारची धमकी देणं बंद करा, नाही तर जशाला तसं उत्तर आम्ही देऊ.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा Police Maza News मध्ये आपलं मनापासून स्वागत.
Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये वेगवेगळे मुद्दे त्यांनी मांडले. यामध्ये मराठा आरक्षणाच्या लढ्याबाबत मनोज जरांगे पाटील यांना आलेलं यश हे सर्वस्वी त्यांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आहे असं त्यांनी नमूद केलंय. त्याबरोबरच सरकारवर सुद्धा त्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेत. सोलापूरमध्ये चिडलेल्या ग्रामस्थांनी एका तरुणाला मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. महापुरुषांच्या पुतळ्यासमोर हा तरुण असभ्य वर्तन करीत होता असं ग्रामस्थांचं म्हणणं होतं आणि ग्रामस्थ चिडले. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी या तरुणाला मारहाण करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. यामध्ये दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. फौजदार चावडी पोलीस स्थानकाच्या परिसरातली ही घटना आहे. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण सुद्धा निर्माण झालं.
सव्वा चार ते साडेचार पहाटे या वेळदरम्यान छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एक इसम अंदाजे वय चाळीस असतील, त्यांनी काही अश्लील कृत्य करत होतं. ते बघून आमच्या पेट्रोलिंग पोलीस अंमलदार आणि काही तिथे स्थानिक युवक ते जवळ गेलं आणि ताबडतोब त्यांना खाली उतरवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी खाली उतरलं नव्हतं.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Majha न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.